परवाच एक गोष्ट घडली, थोडं मनाला वेदना झाल्या, परंतु तो त्यांचा हक्क होता. आमचे नरहरी झिरवाळ असतील, काही इतर आमचे सगळे आदिवासी आमदार असतील, सत्ताधारी पक्षाचे असतील, विरोधी पक्षाचे असतील, त्यांनी त्या पेसाच्या क्षेत्रामध्ये पेसामुळं रखडलेली भरती प्रक्रिया चालू करा अशी मागणी केली. मित्रांनो, अशाच प्रकारचा प्रसंग मागं सर्वसाधारण गटातल्या मुलांच्यावर आलेला होता. या राज्यातल्या पेसा क्षेत्रातल्या विविध पदांच्या भरत्याकरता प्रक्रिया आजपासून काही दिवसापासून अडकली आहे आणि त्याच्यामुळेच माझे आदिवासी तरुण तरुणी नाराज आहेत. पेसा क्षेत्रातील बिगर आदिवासी बांधवांनी कोर्टात धाव घेतली. त्यांचं म्हणणं की ठीक आहे, आदिवासी मुलामुलींना मिळू द्या, आम्हाला पण मिळू द्या, त्यांच्या परीनं त्यांना द्या, आमच्या परीनं आम्हाला द्या. आणि ती कोर्टामध्ये असल्यामुळं पुढं काही करता येईना. आणि मग आम्ही त्या दिवशी बसून तोडगा काढला की बाबा ह्याच्यातून कुठंही न्यायालयाच मान तर राखला गेला पाहिजे, न्यायालयाचा कुठंतरी आम्ही ऐकलं नाही असंही होता कामा नये. आणि त्याकरता उद्याच्याला न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून आम्ही त्याच्यामध्ये काही निर्णय घेतले. त्यामध्ये ह्या सगळ्यांशी आम्ही चर्चा केली आणि आदिवासी आमदारांनी पण सांगितलं ठीक आहे, ह्या रस्त्याने जायला आमची हरकत नाही. आणि त्याच्यातून एक मध्यमार्ग काढायचा प्रयत्न केला. तुम्ही आता